डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. डॉ. मनमोहन सिंग निधनानंतर आमदार विश्वजीत कदम यांचा भावूक संदेश, राजकारणातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व गमावला. डॉ. मनमोहन सिंगजी यांच्या निधनाची दुःखद बातमी ऐकून मनाला दुःख झाले. भारतीय राजकारणातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व, माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंगजी यांच्या निधनामुळे देशाने एक महान नेते आणि सुज्ञ अर्थतज्ज्ञ गमावला आहे, असा भावनिक संदेश माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी सोशल मीडियावर व्यक्त केला आहे. त्यांनी पुढे म्हटलं आहे की, डॉ. मनमोहन सिंगजी यांच्या नेतृत्वाखाली भारताने आर्थिकदृष्ट्या अभूतपूर्व प्रगती केली आणि त्यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात देशात स्थिरता, समृद्धी आणि प्रगल्भता आली. 1990च्या दशकातील आर्थिक सुधारणा, ज्यामुळे भारत जागतिक आर्थिक मापदंडामध्ये स्थान प्राप्त करू शकला, याचे श्रेय डॉ. मनमोहन सिंग यांना जातं. त्यांनी देशासाठी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आणि प्रत्येक पावलावर जनतेच्या भल्याचा विचार केला. त्यांचे तपस्वी जीवनकार्य देशासाठी एक अमूल्य धरोहर ठरेल. त्यांची आठवण, त्यांचे कार्य सर्वांच्या मनात कायम राहील.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.